असं वाटतं की महाराष्ट्रातल्या शक्तीपीठ विरोधी संघर्ष समितीनं कॉल दिलेला आहे की प्रत्येकानं शेतकऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या शेतात झेंडावंदन करायचंय. मला असं वाटतं आज सहजपूर जवळामधल्या लोकांनी हा पुढाकार घेतला आणि परभणी जिल्ह्यातले सर्व शेतकरी आज सहजपूर जवळा इथं एकत्र आणण्याचं काम केल्याबद्दल मी सहजपूर जवळ्यातल्या सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करते. आणि सहजपूर जवळ्यातनं हा तिरंगा जो फडकला आहे हा या, या दिवशी आम्ही निर्धार केलेला आहे की हा शक्तीपीठ मार्ग रद्द झाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. परभणी जिल्ह्यातली तमाम शेतकरी आणि शेतकरी नसलेले देखील जे देशप्रेमी लोक आहेत हे शक्तीपीठाच्या बिलकुल विरोधात आहेत आणि हा मग लढा आम्ही एकजुटीनं पुढे नेऊ आणि सतरा सप्टेंबरला एक जोरदार परिषद घेण्याचा निर्णय आजच्या बैठकीत घेण्यात आला आहे, हे मी या ठिकाणी नमूद करते.
आपला देश स्वतंत्र झाला, पण नंतर सरकारने आपल्या ज्या मातृभूमीसाठी आपण एवढा मोठा लढा दिला, जेव्हा आपण मा- मातृभूमीला स्वातंत्र्य आपण मिळवून घेण्याचा आपण जे अ, लढा केला, पण आज दुर्दैवाने म्हणावं लागतं की याच याच्यामध्ये सरकारने आपल्या शेतकऱ्यांच्या जमिनी, ज्याला आपण आपली मातृभूमीच म्हणतो, त्या हिरावून घेण्याचं जे काम केलं आहे, त्याच्या विरोधामध्ये आज सर्व लो- शेतकऱ्यांनी प्रत्येक शिवारामध्ये आपापल्या झेंडावंदन केलेलं आहे आणि निर्धार केला आहे त्याच्यासोबत की आम्ही आमची एक इंच सुद्धा जागा या सरकारला शक्तीपीठासाठी, जो आम्हाला गरजेचा नाही, जो आमच्या कामाचा नाही आणि जो आम्ही मागितला नाही, त्याच्यासाठी आम्ही आ, आमची एक इंच जागा आम्ही देणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्रातून ज्या बारा जिल्ह्यातून हा शक्तीपीठ महामार्ग झाला आहे, सर्वांनी एकत्रितपणे निर्णय घेतलेला आहे आणि सरकारच्या विरुद्ध आम्ही ठामपणाने या शक्तीपीठासाठी आम्ही मा- उभं राहणार आहोत आणि ह्या अ, लढा आम्ही पूर्णपणे ताकदीने लढणार आहोत.